गांभीर्याने घेतलं नाही संवेदनशीलपणे हाताळलं नाही ही घटना फार मोठी घटना होती या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र आणि देश होता लोकांमध्ये प्रचंड संताप होता राग होता त्यामुळं रेल्वे रस्ता रोखण्याचं काम झालं मोठे आंदोलन झाली पोलिसांनी लाठीमार केला हे सगळं त्या बदनापूरच्या प्रकरणामध्ये छोट्या छोट्या बालिकेवर झाल्या अत्याचारांत उसळलेली परिस्थिती होती आरोपीला अटक करताना अक्षम्य दिरंगाई पोलिसांनी केली त्याला वाचवण्याचाही प्रयत्न झाला ज्यावेळेस ही घटना संस्था चालकांच्या लक्षात आणून दिली संस्था चालकांनी सुद्धा ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला लगेच पोलिसाकडे रिपोर्ट दिली नाही कारण ते सत्ता सत्तेशी संबंधित होते ते भाजपचे काही पदाधिकारी होते की आर एस एसशी संबंधित होते अशा प्रकारची त्यावेळेस चर्चा होती आणि म्हणून या प्रकरणामध्ये अद्यापही या खरं पस्कोमध्ये जो कोणी आरोपीला सहकार्य करेल त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की तो सुद्धा आरोपी ठरतो आणि संस्था संस्थाचालकानी तर पालकांनी तक्रार केल्यानंतर सुद्धा ते प्रकरण पोलिसांकडे दिलं नाही म्हणजे सगळे संस्था चालक त्या ठिकाणी आरोपी आहेत एक प्रेस रिपोर्टर सत्यता दाखवते तिला विचारलं जातं की तुझ्यावर बलात्कार झाला का आणि त्या प्रेस रिपोर्टरवर गुन्हे दाखल केले जातात हे कोण करतं हे सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर गृह खात्याच्या इशाऱ्यावर झालेली कारवाई आहे आणि म्हणून हे या आरोपीला अटक करताना दिरंगाई झाली अटक केल्यानंतर त्याला आरोपी म्हणून एखाद्या पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या पोलीस रिमांडमध्ये असलेल्या आरोपीला फार पोलिसांनी व्यवस्थित सांभाळायचं असतं ठीक आहे कोर्टाचे आदेश आहेत की ते सातकरी घालू नये हात बांधून नेऊ नये दंड पकडून नेऊ शकतो आपण त्याच्यापासून सुरक्षित ठेवू शकतो पोलिसांनी आता मला माहिती मिळाली की पोलिसांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याच्यावर गोळीबार केला अशी माहिती मिळते याचाच अर्थ असा आहे की त्या मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत का पोलीस करतायत म्हणजे गृह खातं करताय का शासन करताय का अशी शंका घेण्याची त्या ठिकाणी पूर्णतः शक्यता दिसते आहे आणि म्हणून माझी आमची मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी हे सगळं प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणावं आणि उच्चस्तरीय चौकशी करावी अन्यथा आम्ही उद्यापासून राज्यपाल मुख्यमंत्री गृहमंत्री या सगळ्यांना निवेदन देऊन उद्यापासून या प्रकरणाची सखोल चौकशीची आणि न्यायिक चौकशीची मागणी करणार आहोत जर सरकारने यामध्ये वेळ काढूपणा केला केला तर मात्र आम्ही न्यायालयाचा दरवाजासुद्धा ठोठावू पण ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत गेलं पाहिजे आणि ज्या आरोपींना वाचवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला जे पदाधिकारीशी सत्तेशी संबंधित होते त्या प्रकरणाचा उलगडा होणं हे आमचं आता काम असणार आहे आणि आमची मागणी असणार